Hello friends, good morning, welcome to my new blog. तर फ्रेंड्स, सकाळ चालू झाली आणि सकाळी सकाळ चालू झाल्यापासूनच आता माझी पण धावपळ झाली. गणपतीचं एवढं शिलायचं आले की आता मला दिवस पुरतात की नाही असं झाले.
तर त्यासाठी म्हटलं आधी पटकन आवरून घ्यावं आणि मग मशीनवर बसावं. तर हे बघा, माझ्या ह्या तुळशीच्या झाडामध्ये ना अनेक हे फुलाचं झाड उगवून आले. आता ते झाड मी काढू कसं, त्यालासुद्धा जगायचा अधिकार आहे ना, म्हणून म्हटलं असू दे. आणि तुळशीचं झाडसुद्धा एकदम कोपऱ्यावरच आले. आज वातावरण खूप छान झाले, ऊन पण नाही आणि पाऊस पण नाही, मस्त थंडगार वारं सुटलेलं आहे. फ्रेंड्स, माझं क्वार्टर ना एकदम रोडच्या काठावरतीच आहे म्हणा आता, म्हणून माझ्या व्हिडिओमध्ये ना खरखर असा आवाज येतोय, जो की जुन्या टीव्हींचा यायचा बघा, खरखर असा आवाज तसा येतोय व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला. पण आता काय करणार, कारण एकदम टचिंगलाच क्वार्टर आहे आणि तिथं रहदारी सतत असते, समोर वाहनं बघू शकता आता ही वाहनं, त्यामुळे आवाज ना व्हिडिओमध्ये मी जे एडिटिंगला बसते तेव्हा आवाज येतो त्याच्यात. तर आता इथे माझी पूजा वगैरे झाली आणि सकाळी मी जरा थोडंसं लवकरच आवरायचा प्रयत्न केला, कारण म्हटलं मुलं येतात माझी किती दीड वाजता, दीड पावणे दोनला मुलं घरी येतात. मग ते ते यायच्या आधी म्हटलं एक दोन साड्या तरी फॉल लावून टाकाव्या आणि एखादं ब्लाऊज कट करून टाकायचं. पण आता बघते शक्य जेवढं होईल तेवढंच तर करणार ना मी, कारण घरातलं पण आहे, स्वयंपाक पण आहे. मग आधी पूजा करून घेतली, घर वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं आणि आता मी आले जरासं दोन साड्यांना मला फॉल लावायचा आहे. तर त्यासाठी मी त्याआधी त्या दोन साड्या आहेत त्यांना मी फॉल जॉईन करून घेतला आहे. फक्त आता मला काय करायचं आहे, थोडीशी प्रेस फिरवायची आहे. ज्यावेळी फॉल धुतले ना त्यावेळी मी प्रेस केले होते, तरीसुद्धा थोडंसं म्हणजे आता ते चुरगळल्यासारखं दिसत आहे. आणि आता फॉल लावायला बसलं तर मग तसं चुरगळलेलं असलं ना की मग फॉल लावायला खूप वेळ होतोय. त्याच्यापेक्षा म्हटलं थोडंसं हलकीशी प्रेस गरम करूया आणि पटापटा आधी प्रेस करून घेऊया फॉल, आणि त्यानंतर मग मग फॉल लावायचा. तर आता साड्या पण बघा ना, सा एक साडीला मला ना पंधरा ते वीस मिनटं लागतात फॉल लावायच्या, कुठल्या काठपदर साडीला. आणि जी रेग्युलरची ती साडी असते बघा एकदम सिल्क वगैरे, त्या साडीला मात्र मला अर्धा पाऊण तास लागतो, कारण ते सरकते ना इकडे तिकडे आणि लावता पण येत नाही. तर ह्या मला काठपदर साडीला फॉल लावायला खूप आवडते, कारण पटकन होते. तर आता इथं ह्या साडीला प्रेस करून झालं, ह्या साडीचा फॉल. आता ही एक साडी आहे, तर ह्या साडीचा पण फॉल थोडासा मी प्रेस करून घेते, खूपच चुरगळला आहे फॉल आणि त्यामुळे मग ते लावायला पण मला मग हे होते ना, म्हणून म्हटलं आधी प्रेस करून घेऊया. तर आता मी काल एक व्हिडिओ टाकला याचा, तुम्ही बघितला की नाही मला माहीत नाही. डबल लेअरची बटरफ्लाय बाही मी बनवली आणि त्याचा व्हिडिओ मी आपल्या दुसऱ्या चॅनेलवरती टाकलेला आहे, तर तो बघितला नसेल तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकताय. एकदम सोपी साधी पद्धत मी तुम्हाला तिथं सांगितली, जास्त अवघड काय मी सांगितलं नाही. खास म्हणजे नवीन शिकणाऱ्यांसाठी ती पद्धत बरी आहे, म्हणजे त्यांना ते पटकन लक्षात येईल. तर आता इथे दोन्हीसुद्धा साड्यांचे फॉल मी प्रेस करून घेतले. आता पटकन या साड्यांना मी फॉल लावून घेते. फ्रेंड्स, मी ब्लॉगची टायमिंग ना थोडीशी चेंज केली. सकाळी मी साडे दहा, अकरा, बारा कधी पण किती पण वाजायचे त्यावेळेत मी टाकत होते. तर आता थोडीशी मी ब्लॉगची टायमिंग चेंज केली. आता मी ठेवलेली आहे सात किंवा साडेसात. ही वेळ मला थोडीशी करेक्ट वाटते, कारण ह्या वेळेला सगळी घरी असतात कसं होते दिवसभर म्हणजे काही लेडीज शेताकडे गेलेल्या, त्याच्यानंतर काही ड्युटीवरती इकडे तिकडे गेलेल्या असतात आणि वेळ पण नसतो सकाळचा, त्यामुळे मग माझा ब्लॉग येऊन कधी पण पडलेला असतो, तो कोण लक्ष पण देत नाही. त्याच्यापेक्षा रात्रीचा अशा ह्या वेळेला टाकला ना तर तुम्हाला सगळ्यांना तो बघता पण येईल निवांत. आणि ब्लॉग असतो दहा दहा बारा मिनिटाचा, मग सकाळमध्ये एवढा म्हणजे टाईम भेटत नाही ना बघायला, मग रात्रीचा काय टाईमच असतो, मग त्यावेळी मग बघू शकतात. त्यामुळे मग मी आता टायमिंग ठेवलेलं आहे सात साडेसात, तर तुम्ही लक्षात ठेवा ह्या टायमिंगला माझा ब्लॉग नेहमी येत जाईल. ही फिक्स टाईम करते फ्रेंड्स मी आजपासून. तर आता बघा इथं मी फॉल लावण्यासाठी साडी आधी टेबलवर पसरून घेतली. खाली मी आधी छान चटई टाकली, त्याच्यावरती मी टेबल ठेवला आहे, म्हणजे साडी जरी खाली पडली तरी काय म्हणजे घाण होत नाही. नवीन साड्या आहेत ना, त्यामुळे मग खाली घाण वगैरे लागू शकते. तसंही घर स्वच्छच आहे तरी पण, कारण नवीन साडी कोणी फरशीवर लगेच टाकतच नाही ना असंच, त्यामुळे मग मी चटई टाकलेली आहे. आणि आता त्याच कलरचा धागा शोधत आहे मी. धागे एवढे आहेत ना की विचारू नका, खूप धागे आहेत, पण मॅचिंगचाच धागा भेटत नाही, हा प्रॉब्लेम होतोय. तर आत जाऊन बघते धागा आहे का माझ्याकडे, आहे माझ्याकडे तो धागा. ते बघा परफेक्ट मॅचिंगचा धागा मला सापडला. काय होते ज्यावेळी म्हणजे बाहेरचे ब्लाऊज वगैरे येतात ना, त्याचे कलर ना म्हणजे ह्या माझ्या धाग्यांना मॅचच होईनात असं झाले. जेव्हापासून मी धाग्यांचा हा बॉक्स घेतलाय ना तेव्हापासून मला वाटतं एक दहा बारा त्यातले धागे संपले असतील, नाहीतर हा असा पूर्ण बॉक्स आहे. आणि त्यातले मॅचिंगचे काही ब्लाऊज पीस आणि साड्या येतच नाहीत. मला प्रत्येक वेळी फॉल आणि एक धागाचा म्हणजे हे विकतच आणायला लागते. तर काय करणार, प्रत्येक वेळी असंच व्हायलंय. तर आता बघा इथे मी पहिला मी तुम्हाला म्हणजे ह्याचे व्हिडिओ टाकतच होते की फॉल लावायचा कसा वगैरे, तर त्यावेळी मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की की एक दोन सुयांमध्ये धागा ओवून घ्यायचा, फॉलवरती पिनअप करून घ्यायचा, म्हणजे पिना लावून घ्यायच्या, इकडे तिकडे सरकत नाही. तर मी हे सगळं शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत फ्रेंड्स, तरीसुद्धा आत्ता सांगते. बघू शकता इथं आता मी दोन सुयांमध्ये ते धागा ओवून घेते. एक म्हणजे तुम्हाला जेवढा म्हणजे शक्य होईल एवढा धागा ओवून घ्यायचा पटकन, आणि पिना लावून घ्यायच्या, म्हणजे फॉल लावताना फॉल इकडे तिकडे सरकत नाही. तर फ्रेंड्स बघू शकता इथे फॉल लावून झालेला आहे साडीला. तुमच्यासोबत बोलत बोलत मी पंधरा मिनिटामध्ये फॉल लावून टाकला. तर आता झालेले आहेत सव्वा बारा. आता मी दुसऱ्या साडीला पण लगेचच फॉल लावून घेते. पावणे एकपर्यंत या दोन्हीसुद्धा साड्या मला पूर्ण करायच्या होत्या, कारण त्यानंतर मग स्वयंपाक पण करायचा आहे. तर आता बघा सव्वा बारा झालेले आहेत, पाच मिनटं घड्याळ मी पुढंच येल्लो साडीला मी फॉल लावायला घेतला, पण आता लाईटच, तर आता काय करणार, लाईट गेली म्हटल्यानंतर थोडंसं उघडलं, वाट बघितली मी पाच मिनटं लाईटीची, पण काय आलीच नाही, जाऊ दे म्हटलं.
लावले. गेली.
आणि आता लावायला मी फॉल चालू केला आहे. पटापटा मी इथं फॉल लावते.
चला आता फ्रेंड्स, इथं माझी ही पण साडी थोडीशीच राहिली, इथं झालाय फॉल लावून तिला सुद्धा. आणि त्याच्यानंतर मी इथे खाली सुद्धा ही साडी एक फॉल लावून झालेली. मी अशी खाली चटई अंथरून टाकली, म्हणजे आपण साडी खाली टा-, म्हणजे साडी खाली अशी टाकली तरी चालते, नाहीतर मग फरशीवरती वगैरे घाण होते ना, नवीनच साड्या आहेत. तर मी आता इथं, अं, दोन्ही साड्या हे केलेल्या आहेत, फॉल लावून ठेवल्या आहेत, थोडंसंच राहिलं आहे तिला. आता जस्ट लाईट आली आणि आता वाजलेले सुद्धा आहेत किती, पावणे एक. मग मला स्वयंपाक करायचा, त्यामुळं मग मी उठले, मग म्हटलं आता ते नंतर करू जे काय राहिले ते. तर चला आता मी स्वयंपाकाला जाते आत. फ्रेंड्स, मी आता चपाती करून घेते. दोडक्याची भाजी करायला घातली एकीकडे आणि आता म्हटलं चार चपाती करून घेऊ. मुलं काय आज चपाती भाजी खाणार नाही. जातानाच सांगून गेलाय नीरज की घरी आल्यानंतर आम्हाला चपाती भाजी द्यायची नाही. तीन चपात्या बनवल्या आमच्या दोघांसाठीच, तर मुलांसाठी थोड्याशा शेवया बनवल्या, इथं दूध आहे, इथं कढी थोडीशी बनवली आणि इथं मस्त दोडक्याची भाजी बनवली. इथं सलाद थोडासा कट करून ठेवलाय आणि याच्यामध्ये राईस आहे. हा आजचा स्वयंपाक. तर फ्रेंड्स, मुलं आली त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि मी लगेचच बसले blouse cutting. कामं खूप आहेत, ब्लाऊज ह्या म्हणजे माझ्या मैत्रिणींचे शिवून मला परत माझी पण शिवायचे आहेत, त्यामुळे मग आता म्हटलं झोपण्यापेक्षा आपलं पटापटा ब्लाऊजांचं काम करूया. तर आता हे शीतलताईंचं ब्लाऊज आहे, इथं मी एक मीटर अस्तर आणलं होतं कारण ह्याची बाही फुल आहे आणि बाहीसुद्धा जी सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे ती शिवायची आहे. तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन, त्यासाठी म्हणूनच मग मी बाही इथे कट केलेली नाही, कारण तो व्हिडिओ तुम्हाला सेपरेट दाखवते मी, माझ्या दुसऱ्या चॅनेलवरती मी तो व्हिडिओ टाकेनच आणि जेव्हा शिवेन तेव्हा तुम्हाला ह्यामध्ये सुद्धा दाखवेनच थोडा थोडं बहुत. तर आता अस्तर आपण आधी कट करून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपण मेन कापड. तर आता फ्रेंड्स, इथं अस्तर कट केलं, त्यानंतर आता मेन कापड कट करायला चालू केले. तर बघा मी मेन कापड कसं कट करते, थोडं थोडं मी म्हणजे एक्स्ट्राच कापड इथं कट करून घेते. मी सारखं सांगत असते व्हिडिओमध्ये की एक्स्ट्रा कापड कट करायचं म्हणजे शिवायला सोपं जाते. आता जरा हे ब्लाउजांचं सगळ्या काम होईपर्यंत थोडंसं ब्लॉगमध्ये एक्स्ट्राच दिसेल ब्लाऊजची शिलाई वगैरे, कारण आता हेच काम मी कंटिन्यू म्हणजे करणार ना, आठ दहा दिवस मला वाटते हेच होईल, कारण माझे पण ब्लाऊज शिवायचे आणि हे बाहेरचे सुद्धा. तर आता गणपती बाप्पा आपला येऊपर्यंत माझं हेच काम आहे. तर आता बघा इथे मी अस्तर सगळं कट करून घेतले. आता ह्याच्यावरती फक्त क्रॉसपट्टी कट करायची आहे. आता हे जे कापड राहिले ना याच्यामध्ये मला बाही कट करायची आहे आणि थोडीशी योगपट्टी. आता इथे मी पटकन योगपट्टी कट करून घेते, कारण मुलांची सुद्धा क्लासचे टायमिंग झालेले आहे ट्युशनला. आणि मला आला पाऊस.
तर फ्रेंड्स, मी आता डॉली नीरजला क्लासला सोडायला चालले आणि हे सुद्धा कॅन्टीनमध्ये जात आहेत, त्यामुळे आता आम्ही चौघं पण सोबतच चाललो आहे. तर पाऊस आला, बाहेर पडताच पाऊस आला, तर इथे ही तिघं थांबलेत आणि मी पण साईडला थांबले होते.
आता डॉली नीरजला सोडून आलेली आहे, दोघांना पण सोडून आले ट्युशन आत्ता. आता मी माझं थोडंसं काम करते. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीनच असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया फ्रेंड नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.